आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. देयकाच्या अनुषंगाने विधान परिषदेमध्ये महत्त्वाची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी महत्त्वाचं असं उत्तर दिलेलं आहे. प्रश्न आणि उत्तर काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची देयके शालार्थ प्रणालीत ऑनलाईन सादर करण्याबाबत सन्माननीय सदस्य श्री किरण सरनाईक, श्री सत्यजित तांबे, श्री विक्रांत पाटील, श्री राजेश राठोड, श्री अशोक उर्फ भाई जगताप, श्री अभिजित वंजारी, डॉक्टर प्रज्ञा सातव, श्री जयंत आसगावकर, श्री धीरज लिंगाडे या सर्व सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारला होता. सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री पुढील गोष्टीचा खुलासा करतील काय? राज्यातील सन 2024-2025 मधील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांशी संबंधित सर्व थकीत देयके संबंधित शाळांनी दिनांक 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत शालार्थ प्रणालीत ऑनलाईन सादर करण्याचे निर्देश दिले असूनही 2.5 महिने उलटून अद्यापही थकीत देयके शालार्थ प्रणालीत ऑनलाईन सादर केली नसून अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयातील कार्यरत तासिका तत्वांवरील शिक्षकांना 150 रुपये प्रति तासाप्रमाणे मानधन देण्यात येत असल्याने घड्याळी तासिका तत्वावरील प्राध्यापक तसेच रजा कालावधीत नेमलेल्या शिक्षकांचे मानधन थकीत असून या शिक्षकांचे वेतन अद्यापही ऑफलाईन प्रणालीद्वारे अदा करण्यात येत असल्याचे माहे जानेवारी 2025 मध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे, हे खरे आहे काय? आणि दुसरा प्रश्न होता की असल्यास इतर सर्व प्रकारच्या शिक्षकांचे वेतन व देयके शालार्थ प्रणालीमधून ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात येतात. त्याचप्रमाणे तासिका शिक्षकांचे वेतन ऑनलाईन करण्याबाबतच्या सूचना शिक्षण संचालनालयाने अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयांना दिल्यामुळे गेल्या वर्षभरापासून राज्यभरातील तासिका तत्वावरील शिक्षकांचे मानधन प्रलंबित असून घड्याळी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना शालार्थ ID नसल्याने त्यांची चालू वर्षातील देयके कशी द्यावीत याबाबतचे मार्गदर्शन शिक्षण संचालनाकडून करण्यात आलेले नाही, हेही खरे आहे काय? या संदर्भात दिलेलं उत्तर काय आहे आपण ते जाणून घेऊया.
1 व 2. राज्यातील अनुदानित व अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील नियमित व वैयक्तिक मान्यताप्राप्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शालार्थ ID अनुज्ञेय आहे. कनिष्ठ महाविद्यालयातील तासिका तत्वांवरील शिक्षक हे नियमित शिक्षक नसल्याने त्यांना शालार्थ ID अनुज्ञेय नाही. त्यामुळे त्यांचे वेतन शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईन अदा करण्यात येत नाही. त्यानंतरचा तिसरा प्रश्न काय आहे तो आपण जाणून घेऊया. असल्यास माध्यमिक संलग्न उच्च माध्यमिक शाळा व वरिष्ठ महाविद्यालय संलग्न कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक येथील घड्याळी तासिकेवरील शिक्षकांच्या मानधनामध्ये तफावत असून तासिका तत्वावरील प्राध्यापक तसेच रजा कालावधीत नेमलेल्या शिक्षकांना राखीव रजांचा लाभ सेवानिवृत्तीच्या काळात मिळत नाही, हेही खरे आहे काय? त्याचं उत्तर असं होतं की तासिका तत्वावरील तसेच रजा कालावधीतील शिक्षकांची नियुक्ती ही तात्पुरत्या स्वरूपाची असल्याने त्यांना कोणत्याही रजा रोखीकरण अथवा इतर लाभ मिळत नाही. चौथा आणि पाचवा प्रश्न जाणून घेऊया. असल्यास घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांचे प्रलंबित मानधन अदा करणे तसेच मानधन वाढविणे व शिक्षकांना शालार्थ प्रणाली समाविष्ट करून त्यांचेही वेतन ऑनलाईन करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे, नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? चौथ्या आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. माध्यमिक संलग्न उच्च माध्यमिक शाळा व वरिष्ठ महाविद्यालय संलग्न कनिष्ठ महाविद्यालयातील घड्याळी तासिकेवरील शिक्षकांचे मानधन समान असून ते निश्चित करण्यात आले आहे. घड्याळी तासिका तत्वावरील व रजा कालावधीमध्ये तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त कर्मचारी यांची नियुक्ती तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी स्वरूप व मानधन तत्वावरील असल्याने संबंधित कर्मचारी यांचे मानधन अदा करण्याबाबत शासन स्तरावरून कार्यवाही करण्यात येत आहे. सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या महत्त्वाच्या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं हे अत्यंत महत्त्वाचं असं उत्तर आहे. सदर प्रश्न आणि उत्तर आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.